तर जय शिवराय मित्रांनो. राज्यामध्ये ई पीक पाहणी संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा असा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे आणि त्या संबंधित असा नवीन असा GR राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याच संबंधित आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्यामध्ये DCS अर्थातच डिजिटल क्रॉप सर्वे असा एक ॲप्लिकेशन राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेलं आहे आणि याच माध्यमातून ई पीक पाहणी सुद्धा इथं केली जाते. आणि मित्रांनो, त्यासोबतच राज्यामध्ये एकीकडे राज्य सरकारच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक योजना राज्यभरामध्ये इथं राबविण्यात येत आहे. त्यामध्ये आपल्या शेतकऱ्याचा संपूर्ण जो काय शेती संबंधित जो काय डाटा असेल, त्याच्या योजनेचा फॉर्म भरलेले असो, कोणत्याही प्रकारच्या योजनेचा फॉर्म असो किंवा मग त्याच्या शेतीची माहिती असो, तर या सर्व प्रकारच्या माहिती इथं या ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून फार्मर IDवरती इथं एकत्रित केली जात आहे. आणि असा हा अतिशय महत्त्वपूर्ण असा डाटा शेतकऱ्यांचा हा तंतोतंत एक प्रकारे ॲक्च्युली जशा प्रकारचा डाटा शेताचा आहे तर त्याच प्रकारचे शेतकऱ्याचा डाटा एकत्रित कशा प्रकारे आणला जाईल, तंतोतंत मिळाला जाणारा असा डाटा एकत्रित कशा प्रकारे केला जाईल, तर या सर्व गोष्टी इथं सरकारच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे. आणि मित्रांनो, याचाच एक भाग आहे ई पीक पाहणी. आता e pik pahani DCS ॲप्लिकेशनच्या माध्यमातून इथं पूर्ण केली जाते. आता मित्रांनो, याच्यामध्ये काय होत आहे मित्रांनो, बरेच सारे शेतकरी आपले शेतकरी बंधू हे त्यांना मोबाईल चालवणे इथं शक्य नाही, कारण त्यांना मुळातच काही त्या मोबाईलमध्ये समजत नाही. त्यामुळे त्यांच्याकडून ते ई पीक पाहणी इथं पूर्ण करणे इथं सहसा शक्य होत नाही. काही व्यक्ती असे सुद्धा आहे ज्यांना ते ॲप व्यवस्थितपणे इथं वापरता येत नाही. तर अशा सर्व गोष्टी इथं होत आहेत आणि याच कारणांमुळे तहसील कार्यालयाच्या माध्यमातून तलाठींच्या हाताखाली एक तर एक ई पीक पाहणी करण्यासाठी एक कृषी सहाय्यक म्हणून इथं नेमण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, या कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून ज्या काय उर्वरित ई पीक पाहण्या इथं राहून जातात तर या कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून इथं ह्या पूर्ण केले जातात. कृषी सहाय्यक स्वतः तिथं जाऊन त्या शेतकऱ्यांना इथं फोन करून अथवा कोणत्याही माध्यमातून त्यांना त्यांच्या ई पीक पाहण्या पूर्ण झाल्या की नाही हे त्यांचे कंप्लीट करणे हे त्यांची जबाबदारी असते. आणि हे जे काय कृषी सहाय्यक आहे तर हे कोणत्याही प्रकारचं मोफतमध्ये काम करत नाही, तर त्यांना प्रति प्लॉट हे 5 रुपये प्रति प्लॉट अशी रक्कम त्यांना इथं मिळत असते. तर यामध्ये खरं गोष्ट तर अशी मित्रांनो, हे जे काय प्रति 5 रुपये प्लॉट होते तर हे आता बंद करून त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे या कृषी सहाय्यकांसाठी. त्यामध्ये प्रति प्लॉट हे एका ओनरचं तर त्यामध्ये 10 रुपये प्रति प्लॉट इतकं मानधन इथं या कृषी सहाय्यकांना देण्यात येणार आहे. दिनांक 15/4/2025 रोजी माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित प्रकल्पाच्या सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत सहाय्यकांना ओनर्स प्लॉट निहाय अनुनय करण्यात आलेले आहेत. यामध्ये मानधन वाढ करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने डिजिटल क्रॉप सर्वे अंतर्गत सहाय्यकांना ओनर्स प्लॉट निहाय तर हंगाम निहाय प्रति ओनर प्लॉट अनुन्याय असणाऱ्या मानधनामध्ये सुधारणा करून एकल पिकासाठी म्हणजे एकच पिकासाठी, आता या एकल या शब्दाचा अर्थ होतो हे एका पिकासाठी. तर समजून घ्या एखाद्या शेतकऱ्याकडे एकच पीक असेल, समजून घ्या सोयाबीन आहे, तर एका प्लॉटवर सोयाबीन पेरलेलं आहे तर त्याच्यासाठी फक्त 10 रुपये प्रति प्लॉट असे या सहायकांना मिळणार आहे. आणि जर का मिश्र पीक असतील आणि समजून घ्या मिश्र पिकं जर का असतील, यामध्ये मिश्र पिकांसाठी 12 रुपये प्रति प्लॉट मानधन देण्याचा शासनाने इथं निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे. सदर शासन निर्णयाद्वारे करण्यात आलेल्या मानधनाची वाढ खरीप हंगामामध्येच 2025 पासून लागू राहणार आहे. ठीक आहे. आणि सदर शासन निर्णय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली 15/4/2025 रोजी ॲग्री प्रकल्पाच्या सुकाणू समितीच्या झालेल्या बैठकीत घेतलेल्या शासनाच्या निर्णयाने इथं निर्गमित करण्यात येत आहे. मित्रांनो, या कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून ही ई पीक पाहणी करणे सुद्धा इथं आवश्यक आहे, कारण बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना इथं हे मोबाईलद्वारे करणं इथं जमत नाही, त्यामुळे हे या अशा सहाय्यकांच्या माध्यमातून करणे फार इथं चांगलं आहे. हा एक निर्णय शेतकऱ्यांसाठी एक चांगला घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता काही शेतकरी काय करतात, या शेतकऱ्या बांधवांना 100-150 रुपये अशी स्वखुशी म्हणून देतात, तर हे टाळावं लागणार आहे, कारण हे एक तुम्ही रिश्वत देताय असं इथं समजून जातं. पण असं तुम्ही करू नका मित्रांनो या येणाऱ्या हंगामामध्ये, कारण सरकार त्यांना त्यांचं मानधन हे पुरवत असते, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात धरायची आहे. ठीक आहे. तर या सर्व गोष्टींच्या माध्यमातून मोबाईलच्या ॲपच्याद्वारे असो किंवा मग या उरलेल्या उर्वरित जे काही शेतकरी इथं राहत होते तर त्या शेतकऱ्यांच्या कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून डाटा, एक परफेक्ट डाटा इथं मिळणं सरकारला इथं सोपं होणार आहे. त्यासाठी ॲग्रीस्टॅकवरती या डाटा कलेक्ट करणं त्यांना सोपं होणार आहे याच्या माध्यमातून. तर मित्रांनो, हा GR तुम्हाला बघायचा असेल तर याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक टाकून देईल. ठीक आहे, तिथं क्लिक करून तुम्ही तो तिथं बघू शकता, किंवा मग maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन तिथं जाऊन देखील तुम्ही तो डाउनलोड करून बघू शकता. ठीक आहे. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, खालील दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. ठीक आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.